होती. ती स्पर्धा म्हणजे आपण यावर्षी ती स्पर्धा नवीन ॲड केली होती, ती म्हणजे घरगुती गणपती आणि महालक्ष्मी डेकोरेशन ही स्पर्धा होती. या स्पर्धेसाठी पण आपण जे प्रशिक्षक बोलवले होते त्या सरांचं त्यांनी सगळ्यांसाठीच खूप असे कौतुकाचे बोल त्या दिवशी या ठिकाणी काढले. सर्वांनीच खूप अशा छान प्रकारे सजावट आणि खूप छान अशा प्रकारे महालक्ष्मी आणि गणपती यावर्षी केले होते. त्यामध्ये जे कुटुंब सहभागी झाले होते, खरं तर मंडळाचं बजेट नव्हतं म्हणजे एवढे बक्षीस, पण जे सर बोलवले होते आम्ही, प्रिन्सिपल होते ते शाळेचे कॉलेजचे, तर त्यांनी सांगितलं नाही तुम्ही तीन तरी नंबर त्यातून द्या, कारण की सर्वांनीच खूप अशी मेहनत घेतली होती, म्हणून आपण महालक्ष्मीसाठी तीन आणि गणपतीसाठी तीन असे नंबर त्यामध्ये दिले. तर ते मी या ठिकाणी सांगतोय. प्रथम महालक्ष्मी आरास यामध्ये जे कुटुंब प्रथम क्रमांक आलेले आहे, सर्वांनी टाळ्या वाजवा. धमके कुटुंब, धमके कुटुंब कुठं आहे, त्यांनी दोघांनी पण समोर यायचंय. धमके पाटील. त्यानंतर दुसरा क्रमांक आहे भगुरकर कुटुंब. खूप छान अशा प्रकारे खूप असे छान प्रकारची आरास त्यांच्या इथे होती. कुणालाही त्या आरास किंवा त्याचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलवर दत्तकृपा मित्र मंडळाच्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. नंबर का आलेला आहे, नंबर का दिलेले आहेत, त्या सरांनी काय त्यासाठी कारणे सांगितलेले आहेत, ते सगळे तुम्हाला यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. खूप अशा सुंदर प्रकारे खूप अशी मेहनत घेऊन सगळ्यांनीच, बाकीही सगळ्यांचे खूप छान असे देखावे होते. त्याचप्रमाणे तीन क्रमांक प्रशांत कुलकर्णी कुटुंब, त्यांनी पण समोर यायचे. खूप असे छान प्रकारे यांचीही आरास होती. त्यानंतर गणपती आरास, गणपतीसाठी जे होते त्यामध्ये ठुबे कुटुंब, ठुबे कुटुंब एक नंबर. त्यानंतर गणपतीमध्ये ठुबे कुटुंब एक नंबर या काकू.
त्यानंतर दोन नंबर लोणकर, लोणकर कुटुंब. या लवकर कोणीतरी. चला श्रेया, पूर्वा. नाही, ते मेहनत त्यांनी घेतली होती, तिघींनी मेहनत घेतली होती. त्यानंतर तिसरा क्रमांक बोळे कुटुंब. बोळे, बोळे काकू, टाळ्या वाजवा. खूप छान अशा प्रकारच्या आरास या तीनही कुटुंबांनी केल्या होत्या. खूप सुंदर अशा, आणि जे कोणी स्पर्धकांनी स्पर्धेत भाग घेतला होता बाकीचे, त्यांनी सुद्धा खूप छान अशा प्रकारच्या आरास केलेल्या होत्या. सर्वच कुटुंबाचे अभिनंदन. काका आणि काकू, नगरकर काका आणि काकू यांनी समोर यायचे. टाळ्या वाजवा. त्यानंतर बोळे, बोळे काकू, काका नाहीत का? त्यानंतर कुठे काका आणि कुठे काकू, कुठे काका कुठे काकू, हे फोटो काढ. पहिल्यांदाच बक्षीस भेटले. हा, ते मंडळाने ऍडजस्ट करून दिले. त्यानंतर अवधूत, दिनेश अवधूत, या वहिनी या, पटापटा या. मी जसे जसे नाव आता सिरियली माहिती आहे. चेमटे कुटुंब, चेमटे कुटुंबाचं कोण आहे इथे? हे मम्मी आहे का? अथर्व आहेत का? बाबा आहेत? कोण आहेत? आहेत ना, या समोर. त्यानंतर वडला कोंडा आजी आहेत का? नाही आले का? नाही ना. त्यानंतर मतकर काका पण नसतील. कदम कुटुंबाचं कोण आहे इथं? कदम, या मुलींनो तुम्ही या ना. चला पटापट चला कोणीतरी. दहा तोंडे काका आणि काकू, या काका. अण्णा,
चिकन बनवले उठता येत नाही लवकर, चालता येत नाही, चिकन
त्यानंतर मुखेकर, मुखेकर कुटुंबातला ऐकून सार्थक आहे का? घरी देऊन या मम्मीकडे. त्यानंतर झिरमिटे कुटुंब, या काका या, टाळ्या वाजवा काकांसाठी. सर्वात जास्त प्रोत्साहन देणारे काका आहेत आम्हाला इथे या सगळ्या गोष्टींसाठी, आणि कल्पना सुचवायला सुद्धा सगळ्या कल्पना सगळ्यात जास्त त्यांच्याकडून मिळतात. त्यानंतर ठुबे कुटुंब यायचं आहेत का आजी? <laughs> या या काकू या. त्यानंतर आमच्या हे झाले कॉलनीतील सभासद, त्याचप्रमाणे आमच्या शेजारी राहणारे, पण ते आमच्या कॉलनीतलेच आहेत. ते आमच्या प्रत्येक सुख दुःखात आमच्या सगळ्या कार्यक्रमात कायम सहभागी असतात. आम्हाला त्यांच्या मोलाची साथ पण असती. असे चव्हाण कुटुंब, त्यांनी पण समोर या. त्याचप्रमाणे लाटे मावशी तुम्ही पण या. त्यानंतर या
का
बाड मावशी, नाही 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 या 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 या. झाले जवळजवळ सगळ्यांचे, जवळजवळ नाही सगळ्यांचेच असे सत्कार आणि सगळ्यांचेच असे
फोटो काढतो ना नुसता आच्या
त्यांचं नाव त्यांचं नाव सांगू ना.
त्यानंतर कुलकर्णी कुटुंब, प्रशांत कुलकर्णी.
फोटोच काढ, जाऊ दे.
चला टाळ्या वाजवा, मंडळासाठी टाळ्या वाजवा. हे मंडळ गिफ्ट देते, मंडळासाठी टाळ्या वाजवा बरं. दत्तकृपा मित्र मंडळ ज्यांच्या संकल्पनेतून हे साकार होतोय, हे जे आपण कार्यक्रम घेतोय आणि हे जे कार्यक्रम करतोय, हे जे सगळे मंडळाचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या कल्पना संकल्पना, त्यांचे कष्ट.
व्हिडिओ काढू का नको? हा, अरे फोटो काढू का नको?
त्यानंतर गुजर गुजर कुटुंब. गुजर काका कुठे आहेत? काका आहेत का? काका टाळ्या वाजवा.
व्हिडिओ काढता काढता इकडे
त्यानंतर यादव कुटुंब.
फोटो पण काढू का तसातच?
यादव कुटुंब या. आजी या, तुम्ही या ना इथे या. हा
का ना काही काय नाही तर फोटो काढतो ना
घ्या तुम्ही घ्या, त्यांच्याकडे द्यायचंय नेऊन तुम्हाला, घ्या.
फोटो काढा. आजी लिहून दे.
त्यानंतर धमकी कुटुंब. धमके कुटुंब या. भैया कुठे गेलाय?
व्हिडिओ काढू का?
त्यानंतर घनवट कुटुंब.